नमस्कार, तुम्ही पाहतात महाराष्ट्र न्यूज, महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनेल. तर बऱ्याच दिवसापासून मनोज जरांगे हे आपल्या मराठा बांधवांसाठी काम करीत होते. तर त्यांना एक मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी ते त्यांनी बरेच दिवस उपोषण देखील केलं. तर आज ती त्यांचं संपूर्ण काम पूर्ण झालं आहे. आज मराठ्याला आरक्षण देखील मिळालं आहे. तर बरेच जण डीजे आणि गुलाल लावून उधळत आहे. तर बऱ्याच जणांना आनंदही देखील झाला आहे. तर पाहूयात, त्यांनी आज काही सभा घेतली आहे. ते सभामध्ये किती जण लोक आहात, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
छत्रपती संभाजी महाराज की हर हर जय भवानी. सगळ्यांनी जरा शांततेत या. मीडियाला बरोबर पाहून जागा करून द्या. आज तुमच्याकडे जग बघतोय आपल्या.